बुलेटिनमध्ये आपण एक मोठी बातमी बघतोय. मुलीची छेड काढणाऱ्या तरुणांना जाब विचारायला गेलेल्या वडिलांवर कोयत्यानं वार करण्यात आला. या हल्ल्यात वडिलांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यात कडूस या गावी ही घटना घडली आहे. या गावाच्या हद्दीत रात्री 10:30 वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली आहे. मुलीला का छेडलं म्हणून विचारायला गेलेला बापावर हल्ला करण्यात आला आणि त्या वडिलांचा तिथेच मृत्यू झालाय. संतोष बबन ढमाले असं मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. आमचे प्रतिनिधी सचिन तोडकर यांच्याकडून आपण अधिक माहिती घेऊया. सचिन, हा सगळा काय प्रकार आहे, आत्ताचं काय अपडेट आहे?
खरं तर खेड तालुक्यातलं कडूस हे गाव आहे. या कडूस या गावामध्ये जे मयत व्यक्ती आहे त्याच्या मुलीची प्रणय नावाचा जो आरोपी आहे हा वारंवार छेड काढत होता. या छेड काढण्याचा मुलीने वडिलांकडे तक्रार केली. त्यानंतर प्रणयला जाब विचारण्यासाठी त्या मुलीचे वडील गेले होते. मात्र त्या ठिकाणी त्या वडिलांना अक्षरशः निर्घृणपणे मारण्यात आले. खरं तर या दोनही आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस या आरोपीला अटक केली असली व त्याच्यावर कारवाई करणार असली तरी या घटना घडत आहेत. पोलिसांचा धाक राहिला नाहीये का आणि ग्रामीण भागात महिला सुरक्षित नाहीयेत का, हा मोठा प्रश्न या निमित्ताने पुन्हा एकदा निर्माण झाला आहे.
नक्की सचिन, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. खेड पोलीस ठाण्यामध्ये किरण शिवाजी खंडागळे आणि प्रणय प्रमोद नवले यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. कठोर कारवाईचे संकेत दिले जात आहेत.